नाही बाई, आज नाही जाणार आहे काही, उद्या जाणार आहे. लग्नाची तारीख काढायला आनंदीची. त्या लोकांना म्हटलं तुम्ही या म्हटलं आमच्या इथं. ते म्हणे नाही म्हणे, तुम्हीच या म्हणे. तर मग आम्ही ना म्हटलं बरं बाप्पा, आम्हीच येतो. हो माय बाई, जसं ते म्हणतात तसं करा बाप्पा. पण तुला एक फोन करायला मला एक फोन करून तर सांगते की आई लग्नाची तारीख काढू राहिलो का काही का काही. हां हां, काही नाही सांगितलं तुला, एक फोन नाही केला मला. आखरी मीनच मा नाताला म्हटलं म्हटलं बाबू फोन लावून दे रे म्हटलं आत्याले, मला फोन नाही लावता येत म्हटलं. तर त्यानं घेतला बाई फोन आणि लावून दिला तुले. हो आई, मी ते आनंदीला किती वेळा म्हणतो आजीला फोन लावून देवा, आजीला फोन लावून देवा. तिला काय, तिला तर तिच्या मोबाईलपासून फुरसत नाही भेटत. नाही बाई, एवढा मोबाईल पाहते का होते? नाही बाई, मोबाईल गिबाईल नाही पाहत. हे बुवाचे फोनच चालू राहतात निरा, म्हणून काही फोन लावायला भेटत नाही मला. तुला माहिती आहे माझा फोन नाही आहे म्हणून. नाही बाई, आता पहिलेचा जमाना राहिला का माय, आता फोनचा जमाना आला. हां, फोनवरच बोलतात. तू बी घेऊन घेऊन त्यासाठी माय बी एक फोन. नाही बाई, मला का माझ्यासंग बोलायला लागते फोनवर. मला नाही पाहिजे. मलाच फोन करा गिराले. आनंदीच्या बाबाजवळ आहे ना फोन? हाय तरी फोन करतं का तू? एक फोन नाही करत तू याजवळ, आता कधी फोन करला जाते? पाहिजे ना आता. आता तर पहिला आनंदीच्या लग्नाचा विचार करायचा आहे. आता बाई ना कधीची तारीख काढतो तर कधीची नाही लग्नाची. आता बाई ना तिच्या लग्नाचंच तर टेन्शन आहे. आता पाय ना किती पैसा लागते तर तिच्या लग्नाले. आमच्या जो काही नाही आहे, आहे थोडाफार पैसा, काही जास्त नाही आहे. मी ना लपून छपून पैसे जमा केलेले आहे म्हटलं, मी तुला देईन. नाही बाई, तर राहू दे ना तुला एक आले. नाही राहू दे, तुलाच पाहिजे खर्चाले. नाही ना माया केले मी जमा. माझ्या वावराचे पैसे भेटतात, निराधारचे पैसे भेटतात, आणि एवढे पैसे कुठं लागतात मला? हां, आणि मला पोरगाही पैसे देत राहते खर्चा पाण्याले. मी ना जमा करून ठेवलेले आहे, दे तुम्ही. नाही बाई, राहू दे, तुलाच पाहिजे खर्चाले. काही नाही माय, एवढे पैसे नाही लागत मला. आणि मा नातीच्या लग्नासाठी दूर आली, माय तिच्याच लग्नासाठी जमा केले ते मी ना. मला माहीत आहे माय बाई, तू गरीब आहे, तुला पैशाची गरज आहे म्हणून मी ना तिच्याच लग्नासाठी जमा केले होते, मी देऊन दे. अन बाबा काय करत आहे तर? बाबा कायच्या जाग्यावर राहते हो माय, त्याले गमते का घरामध्ये? गेले गावात नाही त्याच्या दोस्ता मित्राले भेटाले. हो का? म्हटलं बोलून घेतो बाबासोबत बी, आता फोन लावला तर. गेलेला आहे ते गावात घुमायले, येतील ते थोड्या वेळात. दिमागात आलं होतं, म्हटलं बाबालाच बोलून घेतो म्हटलं तिकडे जायसाठी. बाई ना मला डबल विचार आला, म्हटलं बापा त्याला गाडी नाही समजत, काही नाही समजत, कोण बसून देईन आणि कोण घेऊन येईन, म्हणून राहू दिलं मी ना. हो माय बाई, आमच्या दोघा बुडा बुडीला काही नाही समजत माय बाई. जर कोणी घेऊन जाईन तर हाय, असं आहे मग. का हो बाई, मग कोण चाललं मग लग्नाची तारीख काढायला? कोण कोण चाललं गं लग्नाची तारीख काढायला? हे आनंदीचे बाबा आणि माय जेठ आणि आपला हा चंद्रभान. काऊन तू तर म्हणे ना आत्मारामला सांगतो म्हणे.
आहे का कोणी घरी?
अरे भाऊजी तुम्ही? माय जेठ आले, मग फोन करतो मी. काय हो माय, किती दिवसानं फोनवर बोलू राहिली आणि म्हणते की मग बोलतो मी. बाई माय जेठ आले ना, उद्या जायचं नाही का येईल, तेच बोलायला आले असेल, मग करतो मी तुला फोन. बरं माय बाई, ठेव मग. हा ठेवतो ठेवतो. बोला ना भाऊजी, काय म्हणून राहिले?
मी काय म्हणतो तो बाई, उद्या जायचं आहे म्हणते ना आनंदीच्या लग्नाची तारीख काढायला?
हो हो, उद्या जायचं आहे ना, उद्या रविवार आहे ना.
हो, त्याच बारेत बोलले तुम्ही. कुठं आहे तर मग मारुती?
ना ते अंदर आहेत. हो हो भाऊजी. आनंदीजी बाबा, आनंदीजी बाबा, हे पा भाऊजी आले.
कोण दादा आले का?
हो हो, दिसत नाही का तुम्हाला? दादा आले ना.
काय रे बा मारत्या, जायचं नाही आहे का उद्या? काही गोट नाही बा, काही नाही काही नाही सांगितलं नाही, काही नाही, एकच बार सांगितलं जायचं आहे म्हणे रविवारी बस. बाकी काही मग डबल तुला गोष्टच नाही काढली. हां चालायचं आहे का काही का काही, मी चालू बा विचारायला.
हो हो दादा, जायचं आहे ना आपल्याला, जायचं आहे.
काय रे बुवा, कधी सांगितलं असतं तू ना, एकदम निघायच्या तोंडावर म्हटलं असतं का चाल दादा.
नाही नाही दादा, मला आठवणच नाही राहिलं.
बरं आठवण नाही राहिलं रे बा तुला? हां एवढी अर्जंट गोष्ट सांगायची तुला आठवण नाही राहिली ना?
हो, तुम्हाला किती वेळा म्हटलं होतं मी ना की भाऊजीला जाऊन सांगा, भाऊजीला जाऊन सांगा, डबल एक बार बोलून घ्या, डबल एक बार बोलून घ्या. तो नाही नाही बोललो मी, नाही नाही बोललो मी, असंच म्हणत होते बापा.
हो बोललो होतो ना मी विचारणं दादाले, पण डबल नाही म्हटलं होतं. आज आज म्हणायला पाहिजे तुम्ही ना, मी चाललोच होतो आता दादाची इथं म्हणाले.
पण एक बार सांगाले कधी चालून जायचं आहे का काही का काही, हां किती वाजता निघायचं आहे काहीच नाही.
हो हो दादा, सांगूच राहिलं पण मी तुला सांगणारच होतो.
तर मग उद्या कधी निघा लागतात आपल्याला?
काही नाही, सकाळीच निघून जाऊ ना 10 वाजता. का जास्त दूर गाव आहे, जवळच आहे.
बरं बरं, सकाळी 10 वाजता ना?
हो सकाळी 10 वाजता.
चाल मग, मायवाला हरभऱ्याला पाणी गिनी देऊन येणं होऊन जाते सकाळीच, मग निघता येते आपल्याला.
हो हो, सकाळचे वावराला पाणी गिनी द्यायचं काम करून घ्यायचं आणि मग नाही का निघू. हो हो, उद्या उद्या जायचं आहे आपल्याला.
तेच म्हटलं मग बुवा एक बार विचारून घेतो म्हटलं, तू तर काही आला नाही मला विचारायला. मी हा म्हटलं चला बा मीच विचारून घेतो. अरे, तू आणि मीच चालतं का लगे?
नाही, मसाला येणार आहे ना.
कोणता वाला साला येणार आहे तुझ्या? दोन साले आहे तुले.
चंद्रभान येणार आहे ना, चंद्रभान.
असं असं, चंद्रभान येणार आहे का?
हां हां, तोच येणार आहे.
कारण का तिचा तो पाय मोडला होता ना, झाला का मग तो चांगला?
हो हो, तब्येत चांगली आहे आता त्याची, वावरातलं काम घेऊन करते ना.
चला बा चांगलं झालं मग. तो येऊ राहिला का मग?
हो हो, मसाला येत आहे, आज येणार आहे तो. आणि मग उद्या आपण आनंदीच्या सासरवाडीला चाललो जाऊ.
बरं झालं आजच बोलवलं. आत्मारामला कोण नाही बोलवलं तर? असं तो बोलते कसं, तो लय हुशार माणूस आहे, तो बोलते म्हटलं बरोबर.
काय माहीत, त्यालाच बोलवणार होते पण त्याला कोणी बोलवलं काय माहिती ना. सुमित्रानंच फोन केला ना तिच्या भावाले.
हां, त्याची ड्युटी पडते म्हणे. मी म्हटलं मग राहू दे बापा, ड्युटी पडते तर. म्हणून मग चंद्रभानला फोन केला, तो म्हणे एका शब्दावर म्हटलं त्यानं, हो बाई येतो म्हणे.
जाऊ दे, तिच्यात नाही काय कोणी येऊ.
मी काय म्हणतो दादा, 10 वाजता तयार राहशील?
हो हो.
ए माय बाई, चंद्रभानचं नाव घेतलं आणि चंद्रभान आला बी. आला का रे चंद्रभान तू?
हो बाई, आलो आलो. राम राम हो बाप्पू.
राम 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 राम.
राम राम.
आले का मग? उद्या जायचं आहे म्हटलं आपल्याला.
हो हो, त्याच्यासाठीच तर आलो.
बरं करा मग गोष्टी, जाऊ मग आपण उद्या. येतो मी.
बसा ना बाप्पू, मी आलो आणि तुम्ही चालले.
नाही रे का, वावरात नाही जायचं आहे ना, वावरात नाही जायचं आहे.
काय बाप्पा, आम्ही आमच्या वावराचे काम सोडून आलो तुमच्यासाठी आणि तुम्ही म्हणता वावरात जायचं आहे.
नाही ना रे बा, मी नाही जाईन तर कोण जाईन? मग पोरगा तर मोठा आळशी आहे, तो तर काही जायला पाहत नाही. मला जायला लागते, जातो ना मी. भेटतो ना मग संध्याकाळी, करू ना मग आपण पार्टी शार्टी करू ना.
मग पार्टी तुमची ऐकून?
हो हो, पार्टी मायकून.
हो बाप्पू, अशी पार्टी नाही पाहिजे आपल्याला, प्यावा खावाची पार्टी पाहिजे म्हटलं.
अरे चंद्रभान, उद्या आपल्याला जायचं आहे तिकडे, तिकून तर येऊ दे आपल्याला. हां एक बार जाऊ, लग्नाची तारीख गिरीख काढून आणली, तिकून तिकून आलो की मग काढू पार्टी पिवा खावाची.
मी मजाक केली बाप्पू तुमची.
चल मग येतो मी.
हो या या.
का हो दीपा, तू तर म्हणे संध्याकाळी येतो.
हो संध्याकाळीच येणार होतो आम्ही, पण हे वावरातून लवकर आले घरी. मी म्हटलं चला मग आता संध्याकाळी जायचं आहे ना, ते जायचं आहे. संध्याकाळी मोठी हिव असते ना बाई ना. हां थंडी पाणी किती पडू राहिली तर.
हो थंडीले पडत आहे आता, कालपासून थोडी कमी थंडी पडत आहे.
हो कालपासून कमी पडत आहे, पण गाडीवर लय थंडी लागते ना. पण हे म्हणत होते की दिवसाच्या पहिले चला.
बरं झालं ना माय, आली तर बरं झालं. नाही बाई, पूनम बी आली का माई? ये बाई पूनम माझं ये आत्याजवळ ये.
हो आत्या. आत्या हा मोबाईल कोणाचा आहे? मला याच्यावर गेम खेळायचा आहे. गेम आहे का याच्यात?
माहीत नाही हो बाई, हां याच्यातनी गेम आहे का नाही काही माहीत नाही बाई मला.
अरे आनंदीताई कुठे आहे?
ते अंदर आहे आणि हा फोन बी आनंदीताईचा आहे. जाय आनंदीताईला फोन नेऊन दे आणि गेम आहे का काय आहे का तूच विचार, मला नाही माहीत बा.
बरं आत्या.
जाय अंदर आनंदीताईला भेटून दे आणि हा फोन बी आनंदीताईजवळ देऊन दे. आनंदीताई तुला पाहिन ना तुला खुश होईन.
हो मला आनंदीताईला भेटायचं आहे.
बाई जाय अंदर आहे आनंदीताई.
हो आत्या द्या मोबाईल.
चला बाप्पा चांगलंच झालं, थंडीच्या पहिले आले. संध्याकाळी आले असते तर गाडीवर लई थंडी वाजली असती तुम्हाला.
मग नाही तर काय होत आई, म्हणून तर म्हटलं लवकर चला म्हणून, म्हणून आम्ही लवकर आलो.
चांगलं केलं माय, चांगलं केलं.
का होत आई, आपण बी चला ना मग. हां आपण काय जाता घरी, चला ना आपण बी जाऊ ना.
नाही नाही माय, आपलं काय काम आहे तिथं, जाती नाही माणसं माणसं नाही तर लग्नाची तारीख काढून आपली काय गरज आहे तिथं. तशी तिची सासूचा स्वभाव थोडा चांगला नाही आहे, राहू दे.
बरं ठीक आहे मग.
का हो कौसाबाई, एक दोन दिवस झाले थोडी कमी थंडी पडू राहिली नाही? काय हो माय, मला तर थंडीच लागू राहिली माय. हां किती थंडी लागत आहे, हे पुरे गुटणे गिटणे दुखत आहे माय बाई माय आले या थंडीच्यानं. मला आहे बाई पहिले स्वादचा प्रॉब्लेम, मला होत्या थंडीनं प्रॉब्लेम. हां मला त्याला थंडी वाजत आहे माय. नाही नाही आहे थोडी कमी थंडी पडू राहिली आता. हे बद्दल गिद्दल आहे माय, या बद्दल ना तर जास्त अंगपाय दुखते. मी काय म्हणून राहिली, सुप्रियाले म्हणशील ना थोडं, हां म्हणा थोडं सरसोचं तेल लावून मग हातापायाची मालिश करून दे म्हणा बायना. पाय हो माय किती बद्दल पडू राहिली आणि थंडी पडू राहिली बायना, मला वात आहे माय, पुरे घुटणे गिटणे पुरे दुखू राहिले. म्हणा सरसोच्या तेलनं थोडी माई मालिश करून दे म्हणा पायाची. हो ना कौसाबाई, सांगतो ना, तुमच्या पायाची करायला लावतो, माई पायाची करायला लावतो, मालिश मस्त करते सुप्रिया. हो तेच म्हणून राहिली मग मी. आला का रे बाबू विकास, आज कोण उशीर झाला एवढा?
नाही आई, ओळखी चालू होते पोलीस स्टेशनमध्ये, बोलत बसलो म्हणून उशीर झाला.
कोण ओळखीच होतं रे बापा? कोण आलं पोलीस स्टेशनमध्ये? काय काम पडलं पोलीस स्टेशनमध्ये त्याला?
अहो आई, आपली वच्छला मावशी नाही का, तिची पोरगी आली होती. सोनूबाई आली होती.
बापा रे, ते काय आले रे बापा पोलीस स्टेशनमध्ये?
एक बाई सोन्याचे दागिने घेऊन पळाली म्हणते, पुऱ्या घरातले चोरी झाली म्हणते तिच्या घरात.
हो का रे बाप्पा, चोरी झाली का लगे?
हो आई, चोरी झाली ना.
बाप्पा सांगितलंही नाही लगे? हां वच्छलानं सांगितलंही नाही.
काय जणू बा कोण नाही सांगितलं होतं.
कोण आहे ते बाई, काही माहीत पडलं का?
काही नाही, ते सोनूचा नवरा आहे ना, तिच्या नवऱ्याचं काही चक्कर गिक्कर चालू होतं म्हणते, तर त्यानं ते बाई घरातच आणून घेतली. तर राहिली ते बाई काही दिवस, आणि तिची असलियत जेव्हा माहीत पडली तिच्या नवऱ्याले तर पाहून गेली, आणि सोबत पुऱ्या घरातले सोनं लाना पैसा आतला घेऊन बी पाहून गेली. अशी गोट झाली ते.
हो का रे बाप्पा, पुरं घरातलं सोनं लहानं घेऊन पाहिली का? लगे वच्छलाच्या जवळनं दुसरी बाई घुसली होती का घरात नाही?
हो आई, सोनू सांगे पा तसं.
ते पोरगी तुला वांड आहे, आणि तिनं कसं काय सहन केलं बाप्पा?
मी ना म्हटलं होतं सोनूले की तू तर एवढी कडक स्वभावाची आहे आणि तू कसं काय सहन केलं, काऊन नाही आली पहिलेच पोलीस स्टेशनमध्ये? काही नाही म्हणे ते. मग मी बी समजून गेलो की जाऊ द्या बा, बाईला असं वाटतं की आपलं घर तुटलं नाही पाहिजे, काही असेल तिची मजबुरी म्हणून नशीन आली.
पण बाप्पा वच्छलानं उलसं कसं सांगितलं नाही बा, उलसक नाही सांगितलं.
मला नाही माहीत बरोबर आई काही. मी चाललो, मी आताच ड्युटीहून थकून आलो, थोडा आराम करतो.
हो हो, जाय जाय बाप्पा जाय, आराम कर. पाना कौसाबाई, पाना कसं लगे वच्छलानं आपल्या घरातलं कसं लपून ठेवलं, सांगितलं का तिनं? असं उलसक नाही सांगितलं. आणि ते तर ते, आणि मोहिनीनं बी काही नाही सांगितलं, तिनेही नाही सांगितलं काही. अव ते मानलेली पोरगी आहे, ते का तू सगळी पोरगी आहे का? ते काय तुला जरुरी समजते एवढं? सगळी पोरगी अशी सांगितलं नसतं का काही? हां, अशी तशी गोष्ट घरातली, हां तिनं ते कुठं सांगते तुले? तिचं सोडा, तर ते तर सून वायरी आहे, तिला वाटते की बा मी सांगेन आणि माझ्या सासूला माहीत पडलं तर माझ्या सासू अजून मलाच बोलेन, घरात नाही भांडणं होईन, म्हणून नशी सांगितलं तिनं. तिला माहीत आहे ना मी तिची पक्की दोस्ती ना म्हणून. कायची दोस्ती ना घेस्तीन करतो बा तू, तूच दोस्तीन मानते तिला, ते मानते तुले? आता मला एक गोष्ट सांग बरं तू, हां 100 गोष्टीतली एक गोष्ट सांग, शिधी शिधी तुला गोष्ट विचारतो मी. तिच्या लाईना पोराचं साक्षगंध झालं म्हणते, तुला बोलवलं का तिनं? बोलवलं तुला? हो बाई ना, मला नाही बोलवलं. जाऊ दे, दोस्तीन तर आहेच आहे, पण मोहिनीला पोरगी पोरगी मानायला नाही तू ना, हां साक्षगंधामध्ये बोलवलं नव्हतं पाहिजे ताई ना? आता तुला डायरेक्ट लग्नामध्ये बोलवशील, तू आहे बी पानसट, तू जाशील बी. हो ना बाई, तुम्ही बरोबर म्हणून राहिल्या, बरोबर म्हणताय तुम्ही. मी ना काढला तर हा विषय मोहिनीजवळ. काय म्हणे तर मग तू पोरगी? ते म्हणत होती काही नाही म्हणे, असंच म्हणे, जास्त काही पाहुणे नव्हते म्हणे, असं घरातल्या घरात केलं म्हणे ताईनं साक्षगंध, ताईचे घरातले घरातले लोक आणि आमच्या घरातले, आणि कोणालाच नाही सांगितलं म्हणे, कोणालाच नाही सांगितलं. तिनं तिच्या बहिणीला बी तर नाही सांगितलं, वच्छला ना तिच्या बहिणीलाही नाही सांगितलं म्हणे, कोणीच नव्हतं आलं म्हणे. हो वा, पाय तू बाई, तुलेच पटतात बाप्पा ते लोक. वच्छला मा बदमाश बाई आहे म्हटलं. आणि ते मोहिनी बी काही चांगली नाही आहे, तुला वाटते अशी चांगली आहे म्हणून, काही चांगली नाही आहे ते, तुला काही सगळी मायने समजत, मानलेलं तर मानलेलंच असते हो बाई. हां तुला सांगत आहे मी, तुला सेकी नाही तिच्या गोष्टीवर. नाही नाही, याच्यात मोहिनीची काही गलती नाही आहे, ते तर बिचारी सून वायरी आहे घरातली. पण हे वच्छला लहानपणीची मैत्रीण आहे ना, ते लग्न गिग्न सर मीनं करून दिलं ना, मीनं तिचा साथ दिला होता ना प्रेमच्या लग्नाच्या वेळेस. हां मोहिनीचं जेव्हा झालं होतं ना मॅटर, तेव्हा मी तिचा किती साथ दिला होता, विचार बरं तिले. ते भुलली ना, भुलली, पुरे उपकार भुलली ते. ते जेव्हा तिची खायची सोय गी नाही राय तेव्हा मी तिची किती मदत केली. हां लेकरं लहान लहान होते तेव्हा किती मदत केली, भुलली ते सर, भुलली. म्हणून म्हणतो मी पंचकुला, कोणावर उपकार करू नये, बिलकुल उपकार नाही करू. उपकार करायचा काही जमाना नाही आहे बाई. हां कलियुग आहे, कोणी काही कोणाच्या कामात येत नाही. ते तर आहे म्हणा तुमचं. कोणी आलं ना काही मागायला म्हणा सपशेल म्हणा नाही, मदतच नाही करा कोणाची, काही फायदा नाही आहे मदत करून. नाही नाही, वच्छलाची तर एक बार सटक काढणारच मी, येईन ना पत्रिका घेऊन कोणी ना कोणी, न पा मग मी पाना कशी बोलतो तर. तिची तर सटक काढणारच मी आता. तो ना किती सटक काढतो तर मी भीता आणि तू भीत आहे. जाऊ दे माय बाई, ते तिची सटक काढशील ते काढशील. मी काय म्हणतो बाई ना पंचफुला, तर आता थंडी पडू राहिली बाई ना, त्या सुनाईले म्हण ना रोडगे बनवा ना, आपल्या इथं गौऱ्या गिवऱ्या बी आहे, रोडगे बनवायला लाव ना. हां मस्त रोडगे, आलू वांग्याची भाजी, आता थंडीमध्ये खायची मजा आहे माय बाई. हां बनवायला लाव ना. हो बाई, बरोबर बोलू राहिल्या तुम्ही, पण आपण तर गेलतो वा त्या शिल्याच्या वावरात नाही रोडगे बनवले तर, हां आपल्याला बोलवलं त्यांना तर गेलो होतो आपण खाले. हो खाल्ले होते, पण मला एवढे काही आवडले नाही, तुझ्या सुना मस्त बनवतात, बनवायला लाव ना. बरं बाई, बनवलेच नाही ना आपण घरी. ठीक आहे, म्हणतो मी ताईले, आजच म्हणतो, मन मग ताईले.
बिचाऱ्यात चंद्रभानची तब्येत नाही आहे चांगली. हां, त्याचा पाय मुडला होता, झाडाहून पडला होता, तर तरी तो पोरका गेला म्हटलं. हां, मग पोरीच्या इथं गेला तो, मग पोरीनं बोलवलं तर. आणि हा चांगला असून लगे गेला नाही लगे. पण काऊन नाही गेला बरं हा? हां, काऊन नाही गेला?
आधी 10 रुपये दे ना.
काय रे बापा, तुला काय पाहिजे 10 रुपये? हां, कालच तर तुला 10 रुपये दिले होते, रोजच तू 10 रुपये मागू राहिला. माझ्याजवळ का ठीक आहे का बापा?
दे ना, दे ना, आधी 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 दे ना 10 रुपये, 10 रुपये दे ना फक्त 10 रुपये.
हां, यालेच विचारतो आता. बाबू, तुला देतो मी 10 रुपये, पण मला तू एक गोष्ट सांगतं का?
काय सांगतो आजी?
मला सांग बरं, आत्याचा फोन घेऊन आला होता का आईले?
आत्याचा हो हो आला होता, आत्याचा फोन आला होता, आला होता आधी आधी आत्याचा फोन आला होता.
काय कोण बोललं तर? कोण बोललं आत्यासोबत?
आत्यासोबत आई बोलली.
असं असं. काय म्हणे मग आई आत्याले?
आत्या म्हणे आमच्या धली या म्हणे तुम्ही म्हणे लंदाती तालीत तालाची आहे म्हणे. मग आई म्हणत होती नाही म्हणे, आम्ही तुम्हाला तांते धंद्याले पैसे दिले म्हणे, आता आमचा जो पैसे नाही आहे म्हणे, तर बाबा तामावल जाईन तेव्हा पैसे येईन म्हणे, तर बाबा तामावल जात ती मग बाबा दिलेच नाही.
काय हो माई, हे काय बोलू राहिलं आणि काय नाही, काही समजून नाही राहिलं मला तर. शिर्या, मला एक गोष्ट सांग बेटा, आईनं काय म्हटलं, आम्ही तुम्हाला साक्षगंधाला पैसे दिले?
हो हो आताच म्हटलं.
असं असं, समजलं समजलं मला, समजलं आता, समोरची शाळा पुरी समजली मला.
दे आधी दे आता पैसे.
अरे त्या दुकानदाराच्या इकडेच माझे पैसे आहे. मी दुकानात गेली होती तर 10 रुपये चिल्लर नव्हते त्याच्याजवळ. तो म्हणे मावशी म्हणे नंतर घेऊन जासान म्हणे, तर जाय दुकानात म्हणा माझी आजी आली होती म्हणा, तर 10 रुपये म्हणा तुमच्या इकडे द्या म्हणा, 10 रुपयाचं तुला काय लागते जाय ते घेऊन घे.
हो तर आजी, ठीक आहे ठीक आहे.
समजली मला आता पुरी शाळा समजली. सुमित्राने हिला फोन केला असेल आणि म्हटलं की बा साक्षगंधाची तारीख काढायची आहे तर दादाला पाठवून दे. तर हिनं काय केलं असेल माहीत आहे का हुशारनं? ह्या हुशारनं म्हटलं असेल ना, बाई तुम्हाला आम्ही साक्षगंधासाठी पैसे दिले होते, आता आमची लय तंगी आहे बाप्पा, हां, आणि जर तिकडे आलं तर काम पडते, तेवढंच रोज येते आम्हाला, हां, असं तसं हिनं म्हटलं असेल आणि तिले लगे नाही म्हणून दिलं. आता विचारतो नाही आत्मारामले की तुले सुमित्राचा फोन आला होता, तुला सुमित्रानं बोलवलं तर बायकोन तुला सांगितलं का नाही सांगितलं तर? नाही तर असं असू शकते, यालाही माहीत असू शकते, दोघांची शाळा असू शकते भरलेली, काही सांगता नाही येत बायाचं. काय तो ना आता काय आणि काय नाही तर मॅटर. आत्माराम बरं आला तू, तुला आवाज देणार होती मी.
काहून नाही, काय झालं?
काय झालं तुला माहीत होतं का की सुमित्रानं तुला फोन केला होता म्हणून?
नाही बुवा आई, मला तर काही माहीत नाही.
हां, सुमित्रानं तुला फोन केला होता आणि लगे आपल्या आनंदीच्या लग्नाची तारीख काढायची आहे तर तिकडे जायचं आहे त्या पोरावाल्याच्या इथं, तर तुला नेणार होते सोबत, तुला माहीत आहे का?
नाही बुवा आई, मला तर काही माहीत नाही आहे. आणि फोन माझ्यावरच तर आहे ते तर मी ना पाहिला बी. सुमित्राबाईचा फोन की आलेला नव्हता त्याच्यात.
ते लय हुशार आहे ना ते, लय हुशार आहे, 2 कदम शिल्लक चालते ते, पण तिला माहीत नाही तिच्यापेक्षा 1 कदम शिल्लक मी चालतो. चांगल्यानं ओळखतो ना मी, चांगल्यानं ओळखतो तिला मी. आताची ओळखतो का तिला मी? तिनं नंबर गिंबर काढून टाकला असेल त्याच्यातून, माहीत आहे ना मला.
काहून नाही, मला सुमित्राबाईनं फोन केला होता का? सुमित्राबाई सांगे का तुले?
ते नको विचारू तुम्हाला कोण सांगेन कोण नाही. तर ती बायको सुमित्रा संग बोलली. सुमित्रानं म्हटलं की मा घरी पाठवून दे म्हणून आत्मारामले जायचं आहे, लग्नाची तारीख काढाले. तर तुझी बायको काय म्हणते माहिती आहे का तिले? म्हणते की तुम्हाला आम्ही साक्षगंधाला पैसे दिले ना म्हणते, तर आता आमची लय तंगी आहे म्हणते, तर ते येऊ नाही शकत म्हणते, त्याला ओव्हर टाईम करावं लागते म्हणते जाऊन, आणि ड्युटी ग्युटी पडली तेवढे आमचे पैसे कटते म्हणते. तर तिनं तुला सांगितलं नाही तिनं की सुमित्राचा फोन आला होता आणि तिला अशी बोलली आहे, तुला साक्षगंधाला पैसे दिले नाही का तिले, तर ते पैसे गिसे काढले म्हटलं तर बायकोनं. शोभते का बायकोचं असं?
काय मला सुमित्राबाईचा फोन आला होता?
मग नाही तर काय, तुझी बायकोला हुशार आहे ना रे, लय हुशार आहे तुझी बायको.
असं खोटी कोण बोलली ते? तिने मला खरं खरं काम नाही सांगितलं, मी गेलो नसतो का?
तिनं चंद्रभानला फोन केला, चंद्रभान गेला मग.
अरे त्याची तब्येत नाही चांगली, त्याचा पाय दुखते म्हणते ना.
तरी गेला तो, तरी गेला. तर तुझ्या बायकोनं तुला जाऊ नाही दिलं ना, मग कोण जाईन? मग तोच गेला.
त्यानं तुम्हाला काही सांगितलं नाही.
तो कायले सांगेन रे? हां, तुमच्यात भांडणं गिंडणं कायले लावीन तो? त्या बायकोचं शोभलं का बाई असं शोभलं का? आता दिलेले पैसे किसे काढते का तो? मग तिनं पैसे काढले तर मग कसं होईल? हां, तिचे किती पैसे बसतील तुमच्यावर? तिनं हे घर तुमच्या नावावर करून दिलं, हिस्सा नाही घेतला तिनं घरामध्ये, घेतला का तिनं हिस्सा मा पोरीनं? तुमच्या नावावर करून दिलं म्हटलं, तुमचे लग्न नव्हते होऊ राहिले तर, हां, तर तुमच्या नावावर करून दिलं, तेव्हा कधी तुमचे लग्न झाले आणि लगे आता ते मा पोरीला अशी करते का?
नाही नाही नाही, असं नाही शोभलं तिचं, हे नाही शोभलं. आता आवाज येतो ना, थांब ना तू. संगे, अ संगे.
आता माय बाई संगीताहून संगे संगे काऊन करू राहिला माय बी मानोरा? हां, कायचा राग आला माय बाई याला? काही माहीत झालं का याच्या बहिणीचा फोन आला होता आणि मी खोटी बोलली म्हणून याला सांगितलं नाही म्हणून? बाप्पा जर माहीत झालं असेल तर आली बाप्पा माई मार खाई. माय बाई काय झालं रे बाप्पा या दोघाईले? ना मानोरा एवढा कोण रागात आहे आणि बुडी बी काऊन अशी तोंड फुगून बसेल? काय झालं बाप्पा, काय सांगितलं बुडीनं?
संगे, मला तू एक गोष्ट सांग बरं.
काय बाप्पा, काय सांगू?
सुमित्राबाईचा फोन आला होता का काल?
काय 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 बोलत आहे तुम्ही? सुमित्राबाईचा फोन? नाही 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 बा, नाही आला होता. पाय रे कशी खोटी बोलू राहिली, पाय पाय खोटी बोलू राहिली ती बायको.
कोण आई खोटी बोलू राहिली का मग?
काय म्हणत आहे आई?
सुमित्राबाईचा फोन आला तर तुला असं म्हटलं नाही सुमित्राबाईला? खरं खरं सांग मला की आम्ही तुम्हाला साक्षगंधाला पैसे दिले आणि आम्हाला आता लय तंगी आहे आणि जरी कामावर नाही गेले तर मग ड्युटी पडते आणि आमचा जो पैसा नाही आहे असं आणि तसं, असं म्हटलं तुला?
नाही बाप्पा, नाही नाही, असं नाही म्हटलं. तुम्हाला कोण सांगितलं?
पहिले मला सांग, हे खरं आहे का खोटं आहे?
कोणी सांगितलं तुम्हाला? सुमित्राबाईने सांगितलं का? ते काय सांगते व? हां, ते का तासारखी आहे का? कोणी सांगितलं तुम्हाला? पण असं काही नाही म्हटलं मी ना, काही नाही म्हटलं.
काय खोटी बोलू राहील तू, खोटी बोलू राहील, तुला माहिती आहे मला खोटं बोलणं पटत नाही बरं. सांग लवकर सांग.
काय हो बाप्पा, काही बोलू राहिले नाही रा? हां, मावर आरोपवर आरोप लावू राहिले. गरीब बाई मी आणि मावर आरोप लावता का तुम्ही? नाही बाई व गदल तापीन अशी नको बोलू माय तू आणि गरीब काय तर गरीब असा आता पाना पहिले कशा आहेत? हां, मला बोलू राहिल्या.
आईले कोण बोलू राहील तू? आईले कोण बोलू राहिली? आली आली तू मार खायवर आली आता.
हां, तेच राहिलं होतं आता मारायचं मले, मारा ना मारा मले.
जास्त मस्ती नको येऊ रे तू.
मस्ती आली का तुम्ही? मस्ती आले तुम्ही आणि तुमची माय मस्ती आली.
लाशरम आहे का नाही आहे? हा, अशी अशी बोलू तू? चोर तर चोर, वरून शिरजोर. आईसोबत अशी बोलतो का तू? अशी बोलतो का?
राहू दे रे बापा, राहू दे, मारू नको तिला एवढा, मारू नको, राहू दे, राहू दे, सोडून दे, सोडून दे. माफ करून द्या मला, माफ करून द्या. आता खोटी नाही बोलीन मी, कधी खोटी नाही बोलीन, माफ करून द्या मला, माफ करून द्या.
आता फटके बसू राहिले तर आता म्हणते की मला माफ करून द्या, गलती झाली. हे गोष्ट पहिलेच केली असती तर काली तुला मारलं असतं, काली बोललो असतो आणि खोटी काऊन बोलली माझ्यासोबत? आता सुमित्राबाई काय म्हणेन, काय म्हणेन? म्हणेन की मा भाऊ चांगला नाही म्हणे ना, आमच्या दोघा बहीण भावात फूट पाडतं का तू, भांडणं लावतं का?
नाही बाप्पा, चांगल्यासाठीच म्हटलं होतं, चांगल्यासाठी म्हटलं होतं. मला वाटलं बाप्पा तेवढे दोन पैसे घरात येतील.
तुलाच फिकर आहे का घराची? हा, मला फिकर नाही आहे का?
अरे बापा रे, मारू नका बापा, मारू नका. आता नाही करीन गलती, आता नाही करीन, आता कधी खोटी नाही बोलीन, कधी नाही बोलीन. माफ करून द्या मला, माफ करून द्या. सोड रे बाप्पा, सोड तिले, सोड सोड आत्माराम, सोड तिले. हां, तुले माई शपथ आत्माराम, सोड तिले, सोड, मारू नका आता, राहू दे राहू दे, झाली तिच्याच्यान गलती, माफी मागितली ना तिनं, माफ करून दे रे आत्माराम, माफ करून दे.
नाही आई, इले जोपर्यंत अद्दल नाही घडीन ना हे सुधरीन नाही.
सुधरली हो बाप्पा, मी सुधरली सुधरली, माफ करून द्या, माफ करून द्या. अरे बाप्पा, एवढी म्हणून राहील ते, माफ करून द्या आता तिले, जाऊ दे. नाही करीन म्हणते ते आता, अशी कधी खोटी नाही बोलीन म्हणते, माफ करून दे तिले. हो हो बाप्पा, माफ करून द्या, माफ करून द्या बाप्पा, तशी गलती कधीच नाही करीन, कधीच खोटी नाही बोलीन आता मी.
तू खोटी बोलली ते तुले माहीत, पण आमच्या दोघा बहीण भावामध्ये वाद निर्माण होते ना मग.
हो बाई हो, बरोबर म्हणत आहे तो, तो नव्हतं बोलायला पाहिजे तू ना. माफ करून द्या आता, माफ करून द्या मला, आता नाही करीन अशी कधी.
काय आज माफ केलं तुले, आणि जर तुनं कधी अशी गलती केली, कधी खोटी बोलली तू आणि कधी भांडणं लावायचे प्रयत्न केले तर डायरेक्ट मा बापाशी इथे नेऊन सोडीन तुले. हा, आणि फारकती देईन म्हटलं, फारकती.
हो बाप्पा, अशी नका म्हणू, अशी नका म्हणू, आता नाही होईन कधी गलती, आता कधीच अशी नाही करीन. बरं ठीक आहे, राहू दे रे बाप्पा, राहू दे. माय बाई लय फटके दिले हो माय वाटते इले. चल बाई चल, तुला गरम करून हयत लावून देतो, चल. काय माय बाई बुडी, पहिले फटकेही खाऊ घालते, मग म्हणते की हयत गरम करून लावून देतो म्हणते, खासच आहे बाप्पा.
काय बोलू राहिली?
काही नाही हो म्हणून राहिली, तुमची आई किती चांगली आहे, लय चांगली आहे तुमची आई.
मग चांगलीच आहे.